लहान मोठे सगळ्यांच्याच आपुलकीचा आणि जिव्हाळ्याचा सण म्हणजे रक्षाबंधन, ज्याची आपण वर्षभर आतुरतेनं वाट पाहतो. यावेळी रक्षाबंधन आलेलं आहे श्रावणी सोमवारी, त्यामुळे रक्षाबंधन स्पेशल असा झणझणीत चमचमीत बेत आपण पाहणार आहोत. शिवाय यामध्ये कांदा लसूणचा वापर करणार नाही, तरीही अप्रतिम अशी थाळी आपण तयार करणार आहोत. कुठलाही कार्यक्रम सण समारंभ असू द्या, बटाट्याची भाजी आणि पुरीच्या जोडीला कुठलाही पदार्थ मला चॅलेंजिंग वाटत नाही. इतकी अप्रतिम ही डिश तयार होते. शिवाय कितीही जण येणारे जाणारे असू देत, त्याची पुरवतही लागते आणि झटपट बनवून तयारही होते. चला तर मग पाहूया. सगळ्यात पहिल्यांदा मी अर्धा किलो बटाटे उकडायला ठेवलेले आहेत आणि 1 कप बासमती तांदूळ मी अर्ध्या तासासाठी भिजत घातलेला आहे स्वच्छ धुवून. इथं तुम्ही बिहाइंड the scenes बघू शकता, मी नारळी भात बनवणार आहे, त्यामुळे नारळ सोलून देण्याचं काम घरच्यांवर पडलेलं आहे. आता मी मस्त आयती नारळाची प्लेट घेऊन इथं आलेले आहे. सगळ्यात पहिल्यांदा मी एक नारळ सोलून घेतलेला आहे. नारळावर वर थोडासा कचरा लागलेला असतो, त्यामुळे तो स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा. आपण आज अगदी साध्या सोप्या पद्धतीने फक्त 2 शिट्ट्यात तयार होणारा नारळी भात पाहणार आहोत. अप्रतिम आणि तोही शीत शीत मोकळा एकदम मौसूद, खूप सोपी पद्धत आहे. सगळ्यात पहिल्यांदा नारळाची जी ही पाठ आहे ही काढून घ्यायची. तुम्ही हवं तर पिलरच्या मदतीने काढू शकता, छोट्या खिसणीने याला खिसून घेऊ शकता. मला ही पद्धत सोपी वाटते, त्यामुळे मी असं करते. तुमच्याकडे जर नारळ खोवण्याची मशीन असेल तर उत्तम, माझ्याकडे ती नाही आहे, त्यामुळे मी नेहमी जेव्हा मला नारळी भात बनवायचा असतो तेव्हा याच प्रकारे नारळ काढून घेते. या प्रकारे नारळाची पाठ काढून घेतल्यानंतर छोट्या छोट्या तुकड्यामध्ये कसेही तुम्ही तुकडे करू शकता. नारळाला कापून घ्यायचं, कारण आपल्याला त्याला मिक्सरला लावायचं आहे. ह्या पद्धतीने सुद्धा नारळाचा किस एकदम बारीक बनून तयार होतो. तुम्हाला नारळाचं दूध काढायचं असेल तरीही या पद्धतीने खूप छान दूध निघते, काहीच प्रॉब्लेम येत नाही. या प्रकारे नारळाचे केलेले तुकडे मी मिक्सरच्या भांड्यात घातलेले आहेत आणि छान 1-2 मिनटं मिक्सर फिरवले की असा छान असा मौसूद किस तयार होतो. तुम्ही हवं तर याचं नारळाचं दूध काढून सुद्धा घेऊ शकता. नारळाचं दूध घालून जर तुम्हाला भात बनवायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला 2 नारळ इथं लागतील 1 वाटी तांदळासाठी. मी नारळाचं दूध घालणार नाही आहे, फक्त नारळाचा किस घालते म्हणून मला 1 नारळ पुरेसा आहे. त्यानंतर कुकरमधले आपण बटाटे काढून घेतलेले आहेत. त्याच कुकरमध्ये मी घातलेला आहे 1 चमचा तूप, 4 ते 5 विलायची मी तोंड फोडून घेतलेले आहेत, छोटे 2 दालचिनीचे तुकडे, 8 ते 10 काजू मोठ्या तुकड्यामध्ये कट करून घ्यायचे आणि 8 ते 10 बदाम. त्यानंतर मी मनुकेसुद्धा या प्रकारे फोडून घेतलेले आहेत. काजू बदाम असं थोडे थोडेसे नारळी भातामध्ये मोठे घातल्यानंतर ते दिसायलाही छान दिसतात आणि चवीलाही छान लागतात. तुपामध्ये छान ड्रायफ्रूट परतून घ्यायचे, तेव्हाच याची चव छान लागते. त्यानंतर जेवढे तुम्ही तांदूळ घेतलेला आहे तेवढाच ओल्या नारळाचा किस इथं वापरायचा आहे. मी 1 वाटी तांदूळ घेतलेत, 1 वाटी ओल्या नारळाचा किस इथं घालायचा. 2 मिनिटभर तुपात त्याला छान परतून घ्यायचं.
त्यानंतर जेवढे तांदूळ जेवढा किस तेवढाच किसलेला गूळ, 1 वाटी तांदूळ, 1 वाटी नारळाचा किस आणि 1 वाटी गूळ मी इथं घातलेला आहे. याने एकदम परफेक्ट नारळी भाताचं प्रमाण बनतं. गूळही छान असा परतून घ्यायचा. मस्त या स्टेजला घरामध्ये असा छान याचा सुगंध सुटतो नारळ आणि गुळाचा. त्यानंतर आपण भिजवून ठेवलेले तांदूळ स्वच्छ धुवून यामध्ये घालायचे. तांदूळ घालून फक्त त्याला खालीवरी करायचं, जास्त परतण्याचा प्रयत्न करायचा नाही. तांदूळ भिजलेले असल्यामुळे इथं तुटू शकतात. मिक्स करून झाल्यानंतर इथं मी घालत आहे 1.5 कप पाणी. जेवढे तांदूळ आहेत त्याच्या 1.5 पट इथं पाणी घालायचं. पाणी घातल्यानंतर याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर कुठल्याही गोडाच्या पदार्थाला मिठाशिवाय खरंच चव लागत नाही, त्यामुळे थोडंसं अगदी किंचित इथं मीठ घालून घ्यायचं या प्रकारे. आणि याला छान रंग सुवास येण्यासाठी मी इथं 8 ते 10 केशरच्या काड्या घेतलेल्या आहेत, ज्या ऑप्शनल आहेत पण तुम्ही घाला, नक्की छान याने चव आणि रंग येईल. मिक्स करून घ्यायचं आणि मीडियम गॅसवर याची फक्त एक शिट्टी काढून घ्यायची आणि हवा सोडून द्यायची. अप्रतिम नारळी भात बनून तयार होतो अगदी सोप्या पद्धतीनं. आता आपण इथं बनवतोय पुरी, जी अगदी परफेक्ट असेल आणि टम्म फुगलेली. त्यासाठी मी 2 कप गव्हाचं पीठ, त्यासाठी 2 चमचे बारीक रवा, चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं, 1 छोटा चमचा पिठी साखर नक्की घालायची ज्यामुळे पुरीला रंग सुरेख येतो, आणि 2 चमचे तेल घातलंय. माझं नेहमी प्रमाण असतं की 2 वाट्या जर पीठ घेतलं तर 2 चमचे मी रवा वापरते आणि 2 चमचे तेल. त्यानंतर छानपैकी पीठ मळून घ्यायचं. सुरुवातीला जे आपण तेल घातलंय त्याच्यात पीठ चोळून नंतर पीठ मळून घ्यायचं. तर 2 वाटी गव्हाच्या पिठासाठी मला फक्त अर्धी वाटी पुरीचं पीठ मळण्यासाठी पाणी लागतं. एवढीच कन्सिस्टन्सी ठेवायची, खूप घट्ट पीठ मळायचं. यामुळे काय होतं, पुऱ्या खूप कमी तेल पितात. छानपैकी पीठ मळून झाल्यानंतर याला तेल लावून बाजूला ठेवून घ्यायचं. तुम्ही बघू शकता मला फक्त अर्धा कप पाणी लागलेलं आहे. पीठ मळून तयार आहे, भात आपला तयार होत आहे. तोपर्यंत आपण भाजीची ग्रेव्ही बनवूया. आज आपण अशी भाजी बनवणार आहोत जी बघितल्यानंतर तुम्ही बोटे चाखत राहताल, अशी लग्नी स्टाईल मस्त बिना कांदा लसूणवाली भाजी आपण बनवणार आहोत. त्यासाठी 4 टमाटे मिक्सरला लावून घ्यायचे, 2 इंच आलं, सोबतच मी 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हे एकदम मिक्सरला बारीक वाटायचे आणि एक छोटासा सिक्रेट मसाला आहे हा, 1 चमचा जिरं, 1 चमचा बडीशोप आणि 8 ते 10 काळी मिरी अशी मोठाड कुटून घ्यायची. मिक्सरच्या भांड्यामध्ये याला बिलकुल लावू नका, खलबत्त्यात कुटा, यामुळे याचा फ्लेवर आणि टेस्ट खूप छान येते. त्यानंतर कढईमध्ये थोडंसं जरा तर्रीसाठी जास्त तेल घालायचं, जिरे घालायचं, हिंग घालायचं, आपण खलबत्त्यात ओबडधोबड कुटलेला हा मसाला घालायचा, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा कश्मीरी लाल मिर्च मी घातलेली आहे. यावेळी गॅस बंद करायचा किंवा कमी करायचा, मसाले बिलकुल करपू द्यायचे नाहीत. त्यानंतर आपण जी तयार केलेली टोमॅटो आणि हिरवी मिरचीची ग्रेव्ही आहे ती घालायची. लाल तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता, जेवढी तुम्हाला स्पायसी भाजी हवी आहे, कारण आपण हिरव्या मिरच्यासुद्धा घातलेल्या आहेत, त्यामुळे आपल्या चवीनुसार घालायचं. आणि इथं मसाले खूप छान परतून घ्यायचे एक 8 ते 10 मिनटं. जोपर्यंत तुम्ही या भाजीचे मसाले छान तेल सुटेपर्यंत परतत नाहीत तोपर्यंत भाजीला चव येत नाही.
मसाला परतण्याच्या आधी यामध्ये मी 1 चमचा घातलेली आहे धनेपूड आणि चवीनुसार मीठ. आता छान मिक्स करून ह्याला 8 मिनिटासाठी ठेवून द्यायचं. छान याला या प्रकारे तेल सुटलेलं असेल याचा अर्थ तुमची ग्रेव्ही एकदम परफेक्ट बनून तयार आहे. तुम्हाला खूप तर्रीदार भाजी आवडत असेल तर तुम्ही सुरुवातीला फोडणीला थोडं जास्त तेल घालू शकता. सण समारंभ जेव्हा असतील तेव्हा थोडं आपण हटके बेत बनवतोच, त्यामुळे थोडंफार इकडं तिकडं झालं तरी चालतं. उकडलेले बटाटे या प्रकारे बिलकुल कापायचे नाहीत, हाताने मॅश करून घालायचे. एक बटाट्याचा मोठा तुकडा, काही बटाटे असे मॅश झालेले, याची चव भाजीला अगदी रंगत आणते. इतकं छान हे असे घालायचे. बटाटे एकदम तुमचे परफेक्ट शिजले पाहिजेत 2 शिट्ट्यामध्ये, अगदी गाळही झाले नाहीत पाहिजे आणि कच्चेही राहिले नाही पाहिजेत. बटाट्याला या मसाल्यामध्ये या प्रकारे 2 मिनिट परतून घ्यायचं. त्यानंतर भाजीमध्ये घालायचं आहे पाणी. तर पाणी किती घालायचं, पाण्याला काहीही मोजमाप नाही, जेवढी पातळ घट्ट तुम्हाला जशी भाजी बनवायची त्यानुसार पाणी घालायचं. मी इथं अर्धा लिटर पाणी घातलेलं आहे. भाजीला छान 8 ते 10 मिनिटं उकळून घ्यायचं. सुरुवातीला तुम्हाला ही भाजी जरी पातळ दिसली तरी थोडीशी शिजल्यानंतर घट्ट बनते. त्यानंतर यामध्ये घालायची कसुरी मेथी आणि आमचूर पावडर अर्धा चमचा. आमचूर पावडर कंपल्सरी आहे आणि ही जर तुमच्याकडे नसेल तर भाजीचा गॅस बंद करण्याआधी 1 चमचे लिंबाचा रस नक्की घाला. ही कन्सिस्टन्सी परफेक्ट आहे. तुम्हाला जर भाताबरोबर सर्व करायची असेल तर लग्नी कन्सिस्टन्सी, पण मला थोडीशी घट्ट भाजी पुरीसोबत आवडते, त्यामुळे मी या प्रकारे भाजी ठेवलेली आहे. हे टोटली तुमच्यावर आहे की भाजी नेमकी कशी बनवायची, पण अगदीच सुंदर आणि परफेक्ट चवदार भाजी बनवून तयार आहे. तुमच्या सणासुदीला चव आणेल अशी भाजी आहे. त्यानंतर आपला इथं नारळी भात बनवून तयार आहे. तुम्ही बघू शकता की ती कुकरमध्ये सुद्धा हा छान शिजून तयार आहे. अगदी मऊसूद, लहान मुला मोठ्यापासून लहान मुलापर्यंत सगळ्यांना खाता येईल असा. कुकरचं झाकण उघडल्यानंतर थोडीशी त्याची हवा जाऊ द्यायची आणि काट्याच्या चमच्याने असं आदर आदर दुसऱ्या भांड्यामध्ये भात काढून घ्यायचा. म्हणजे गरम कुकरमध्ये तो जास्त वेळ शिजत नाही आणि लगदा बनत नाही, त्यामुळेच तुमचा भात असा सुट्टा सुट्टा बनून तयार होतो. थंड होण्यासाठी हा भात ठेवून द्यायचा. अगदी छान तुमचा नारळी भात सुंदर पद्धतीने बनून तयार आहे. एकदा या पद्धतीने तुम्ही ट्राय करून नक्की बघा. त्यानंतर आपला भात तयार आहे, भाजी तयार आहे. पुरीचं पीठ आपण मळून ठेवलं होतं. मळलेल्या पुरीच्या पिठाला 15 ते 20 मिनिटापेक्षा जास्त भिजत ठेवू नका. जास्त वेळ जर पीठ भिजायला ठेवलं त्यामुळे रवा आहे असं समजून तर पुऱ्या जास्त तेल पितात, ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. त्यानंतर मला मोठ्या जास्त पुऱ्या आवडत नाहीत, त्यामुळे छान छोट्या छोट्या आकाराच्या मी इथं मस्त पुऱ्या बनवून घेतलेल्या आहेत. गरमागरम तेलात छान अशा पुऱ्या तळून घ्यायच्या. थोडीशी आपण पुरीच्या पिठामध्ये पिठी साखर घातल्यामुळे या पुऱ्यांना जी रंग येतो तो अगदी सुरेख येतो. तुम्ही बघू शकता अगदी सुंदर इथं पुऱ्या बनवून तयार आहेत आणि एकही पुरी असं होणार नाही की तुमची फुगली नाही किंवा चिकटली, कारण पीठ एकदम घट्ट मळून घ्यायचं पुरीचं.
या प्रकारे पुऱ्या तुम्ही या रक्षाबंधनला ट्राय करून नक्की बघा. आणि खूप वेळ जवळजवळ अर्धा तास या पुऱ्या अगदीच खाली बसत नाहीत, म्हणजे चपट्या होत नाहीत, ही गोष्टही आहे. त्यानंतर आपण इथं ताट वाढूया. मस्त गरमागरम अशी माझी सगळ्यात आवडीची बटाट्याची भाजी, नारळी भात आणि टम्म फुगलेल्या पुऱ्या. अप्रतिम कॉम्बिनेशन आहे, साधं सोपं आहे. कांदा लसूण न घालता बनवलेली ही भाजी एकदा ट्राय करून बघा, तुम्हाला लग्नाच्या पंक्तीची आठवण येईल आणि तुम्ही डबल ही नक्की बनवताल, ही माझी खात्री आहे. एकदा या रक्षाबंधनला पाहुण्यांसाठी, तुमच्या भाऊरायासाठी ही थाळी ट्राय करून बघा, सगळ्यांना आवडेल. कशी वाटली ट्राय केल्यानंतर कमेंट्समध्ये नक्की सांगा. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. मी भेटते नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.